चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ. आणि पाहायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी पाच हजार पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी पाच हजार पार. पण एक डिसेंबर नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं नेमकं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी पाच हजार पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर व अचूक उत्तर. याच्यासाठी आपल्या सर्वांना एकच करतो विनंती की जरूर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती जर मनापासून आवडली तर जरूर या ठिकाणी करा एकदा व्हिडिओस लाईक. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी आता जरूर आपण सर्वांनी या व्हिडिओला करावं इथं या ठिकाणी एकदा शेअर. आणि जर आतापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर विनंती करतो आपल्या सर्वांना की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार खरंच आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी पाच हजार पार. पण एक डिसेंबर नंतर आता आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो शंभर टक्के या ठिकाणी पाच हजार पार जाताना दिसू शकतो. चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर अमेरिकेनं या ठिकाणी चीन, बांगलादेश व बऱ्याचशा असणारे जे काय इतर कंट्रीज आहेत यांच्यासोबत सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन या बाबतीत खूप मोठे कॉन्ट्रॅक्ट साईन केले आहेत आणि याच्यामुळं अमेरिकेतून इथून पुढे सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याची निर्यात प्रचंड वाढणार आहे. अमेरिका व भारत यांचं सोयाबीन एकाच वेळी मार्केटमध्ये येते. यामुळं सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात जबरदस्त तेजी आहे सोयाबीनच्या दरात. याच्यामुळे देशातील सोयाबीनचे बाजारभाव सुधारत आहेत. इथून पुढे ही तेजी आंतरराष्ट्रीय बाजारात कायम राहणार, यामुळे देशात सुद्धा तेजी कायम राहणार. शिवाय यंदाच्या वर्षी देशातील जे सोयाबीन उत्पादन आहे ते तब्बल नव्वद लाख टन इथपर्यंतच राहणार आहे, म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत वीस ते पंचवीस लाख टनांपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. शिवाय मागच्या वर्षीचा शिल्लक साठा सोयाबीनचा काही नाहीये. या सर्व घडामोडीसह सरकार सध्या सोयाबीनची हमीभावावर खरेदी करणार, म्हणजे मार्केटमध्ये पाईपलाईन अत्यंत टाईट होणार आहे. यामुळे मागणी व पुरवठ्यात भयंकर गॅप या ठिकाणी निर्माण होणार आहे. कारण फक्त सरकार नाही तर व्यापारी म्हणा, ऑइल मिल्स म्हणा, सगळेजण खरेदीत उतरणार. उत्पादन कमी आहे, मागणी जास्त आहे, यामुळं सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड तेजी दाखवणार आहे. देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय कारकांमुळे एक डिसेंबर नंतर जर सोयाबीनचा भाव हा पाच हजार पार गेला आणि एप्रिल महिन्यात जर सहा हजाराच्या आसपास पोहोचला तर आपल्याला अजिबात या ठिकाणी आश्चर्य यावर्षी वाटायला नको. राहता राहिला प्रश्न मग सोयाबीन विक्रीचा. जर तुम्हाला पैशाची लगेचच गरज असेल तर तुम्ही डिसेंबर महिन्यात खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री केली तर पाच हजाराचा भाव तुम्हाला सहजगत्या मिळू शकतो आणि एप्रिल मे पर्यंत थांबले तर सहा हजाराचा भाव सुद्धा यावर्षी प्राप्त करणं हे जास्त कठीण राहणार नाही. तर ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे म्हणा की सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आता एक डिसेंबर नंतर पाच हजार होणारच आहे. विक्रीचं नियोजन कसं करतात ते बघा, आपापल्या आर्थिक परिस्थितीनुसार नियोजन करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार.